राम राम मंडळी मंडळी महाराष्ट्राचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बोधकर हे आपल्याला काल निमसोडच्या मैदानात पाहायला मिळाले. त्यांची नवीन खरेदी तेजा तेजा आणि राजेश जोडी काल या मैदानात आपल्याला पाहताना पाहायला मिळाली. अं, पर नानांची नवीन खरेदी, नवीन खरेदीचं पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात गुलाल असा हा नानांचा नवीन खरेदी तेजा. तर मित्रांनो, अं, काल तेजा आपल्याला पाहायला मिळाला. अं, असं हे कालचं मैदान, पण आज आज अजून एक असंच मैदान पार पडते आज कोकण केसरी पर्व पहिले राज्यस्तरीय स्पर्धा आहे आणि कोकण केसरी अं, चिपळूण या ठिकाणी प- पार पडते आज. या मैदानात विठ्ठलांना दिसणार का हा सर्वच अं, विठ्ठलांना प्रेमींना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, या मैदानात विठ्ठल नाना अं, दिसणार नाहीत आज. अं, कालच तेजाने एक अं, चांगला गोल केला आहे आणि तेजा अं, परत त्यांच्या दावणीचे नाग्या आजच किंग बदला हे आरामावरती आहेत. तेजा अं, तेजा काल पाहिला, पण नाग्या आणि आदर किंग बदला हे आपल्याला कुकडवाडच्या मैदानात पाहताना पाहायला मिळाले होते. त्यानंतर ते आरामावरच आहेत, लवकरच आपल्या मैदानात दिसतील. आणि पण आज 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 तरी नाना आपल्याला मैदानात दिसणार नाहीत आणि सर्व त्यांचा घरचा साज आरामावरती आहे. तरी येणाऱ्या अ, मैदानासाठी नाना आणि त्यांच्या घरच्या घरचा साज असेल यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आज या कोकण केसरी मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा. अ, कोकण केसरी मैदानात आलेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.